पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत जळगावमध्ये आज लखपती दीदी महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात 1 लाखांपेक्षा अधिक महिलांनी सहभाग घेतला. दरम्यान या मेळाव्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महिलांना संबोधित केलं. या कार्यक्रमानंतर उपस्थित महिलांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत जळगावमध्ये खरं तर लखपती दीदी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि हा मेळावा संपल्यानंतर आता महिला ज्या आहेत खरं तर या प्रांगणातून बाहेर पडताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच लखपती दीदी या महिला मेळाव्याच्या माध्यमातून नरेंद्र मोदींनी या ठिकाणी या महिलांशी देखील संवाद साधलेला आहे. महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मावशी, तुम्ही या ठिकाणी मोदींच्या कार्यक्रमामध्ये आला होतात, कसा वाटलं?
छान वाटला.
काय म्हणाले मोदी?
<laughs> मोदी म्हणाले स्त्रियांचं चांगलं आहे बा, चांगलं वाटलं त्यांनी.
हा मोदी सरकारने आपल्याला महिलांसाठी जो लखपती जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा महिलांसाठी खूप हा आर्थिकदृष्ट्या त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी छान महत्त्वाचा कार्यक्रम आहे आणि एवढ्या संपूर्ण अमाप संख्येने इथं महिला जमा झालेल्या आहे आणि त्या त्यांच्या कुटुंबासाठी थोडेफार त्यांना जे आर्थिक त्यांची कंडिशन जी कमकुवत झालेली आहे ती आता अशा पद्धतीने थोडी सुधारण्यात मदत होईल.
खरं तर महिला सशक्तीकरणासाठी जे आहे राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल प्रयत्न करते आहे आणि त्याच अनुषंगाने लाडकी बहीण योजना असेल किंवा आता लखपती दीदी हा कार्यक्रम झालेला आहे, काय वाटतं?
महिला हे सक्षमीकरण करण्यासाठी देशाने हे केलेलं आहे. नरेंद्र मोदी हे खूप छान काम करत आहे आणि असंच काम जर महिलांना प्रेरणादायी आहे. तर महिला अगोदर कशी घर आणि चूल आणि मुलं याच्यामध्ये होती, पण आजकालच्या याच्यामध्ये महिला हे बाहेर निघाले आहे आणि समान म्हणजे प्रोत्साहन मिळत आहे.
नक्कीच आज मोदींनी आपल्याशी संवाद साधलेला आहे, काय नेमका संवाद साधला?
जो संवाद साधला आहे त्याबद्दल महिलांना एक सबलीकरणसाठी त्यांना एक मार्गदर्शन चांगलं मिळालेलं आहे आणि अशाच महिला या एक कार्यक्रम बघून अजून विविध कार्यक्रमांमध्ये ते सहभाग घेतील.
ताई, तुम्ही कुठून आला आहात आणि काय आज या ठिकाणी पंतप्रधानांनी आपल्याशी संवाद साधलाय?
मी सामनेरून आली आहे, तालुका पाचोरा, आणि या मोदींनी खूप छान महिलांसाठी उपक्रम राबवला आहे आणि महिलांसाठी खूप काही करतायत आणि महिला खरंच आज कोटीने एवढी महिला आली मोदींसाठी आणि मोदी खूप सहकार्य करणार आहेत याच्या पुढे पण महिलांना असंच पुढे नेणार आहेत.
खरं तर बचत गटाचं सबलीकरण, महिलांचं सबलीकरण त्यांनी मार्गदर्शन केलं आहे, काय नेमकं मार्गदर्शन केलं?
आम्ही अंगणवाडी सेविका सामनेर. मी सांगते, मोदीजींनी भाषण केलं, सगळ्यांनी खूप छान केलं, महिलांविषयी त्यांना खूप हे आणि एक मेन विषय म्हणजे पीडित महिलांचा त्यांनी विषय घेतला, त्यावर आम्हाला अभिमान आहे आणि ते देशाचे पंतप्रधान शोभता हे पण मी सांगू शकते. एवढेच दोन शब्द बोलते. जय महाराष्ट्र, जय हिंद.
नक्कीच खरं तर महिलांचा उत्साह जो आहे या ठिकाणी पाहायला मिळतोय.
जय शिवाजी महाराज. आमचे ना आम्ही अडाणी असल्यामुळे तरी आम्हाला मोदीनं फार हे केलं, सहकार्य केलं. मोठं गेलं, आम्ही एकदम पुढे गेलो, सगळं केलं, पैसे भेटले, मग 3-3 हजार रुपये भेटून राहिले. सगळं का सहकार्य करलं मोदीनं आम्हाला. असंच आम्ही आता बचत गटाच्या बाया पुढे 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 न्यू मोदीचं नाव पुढे करू. जय महाराष्ट्र, जय हिंद.
नक्कीच खरं तर बचत गटाच्या महिला ज्या आहेत या ठिकाणी आपण पाहतोय की ज्या पद्धतीने आज पंतप्रधानांनी या ठिकाणी महिलांना मार्गदर्शन केलेलं आहे, कुठेतरी महिलांना या ठिकाणी प्रोत्साहन मिळालेलं आहे आणि त्यामुळेच खरं तर अनेक महिलांच्या मनामध्ये खरं तर उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.